नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज गाजराचा हलवा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक किलो गाजरं धुवून घेतलेले आहेत आणि त्याचे सालं हे चाकूच्या साहाय्याने असे काढून घेतलेले आहेत, कारण त्यामध्ये थोडं मातीचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे ती कचकच लागू शकते, म्हणून मी त्याचे सालं पूर्ण काढून घेतलेले आहे. हे बघा, आणि ह्या किसणीच्या साहाय्याने ते आता मी किसून घेणार आहे. गाजरं किसून झालेले आहेत. तर यासाठी मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साई घेतलेली आहे आणि एक वाटी दूध. बदामाचे काप केलेले आहेत, काजूचे काप आहेत आणि हा दूध मसाला मी त्यामध्ये ॲड करणार आहे. कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे आणि ह्या तुपामध्ये आपल्याला हा जो किस आहे तो थोडासा वाफवून घ्यायचा आहे. त्यावर पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आता आपले इथे पाच मिनिट झालेले आहे. हे बघा, थोडासा हलकासा कलर चेंज झालेला आहे. तर आपल्याला आता त्यामध्ये मिक्स करायचे आहे. हे दूध पण टाकायचं आहे आणि ही साती पण टाकायची आहे. आता हे सर्व आपल्याला हलवून एकत्र करायचे आहे. त्याच्यानंतर झाकण आपल्याला त्यावर ठेवून द्यायचे आहे. gajar halwa बनवायला जवळ जवळ पंधरा ते वीस मिनिट आपल्याला लागतील. शिजत आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकून द्यायचे आहेत. त्यामध्ये मी बेदाणे घेतलेले नाहीत, बाकीचे सर्व घेतले.
हे पहा, आपण आता चेक करणार आहोत. यातलं सर्व पाणी आटत आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स टाकून द्यायचे आहेत व एकदा परत सगळीकडे हलवून घ्यायचं आहे. आता आपला gajar halwa व्हायला फक्त पाच मिनिट लागतील. हे पहा, आता मी विलायची पावडर थोडीशी सगळीकडून टाकत आहे आणि आता आपला हा gajar halwa ready झाला आहे. हे पहा, त्यातलं पाणी सर्व आटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करत आहे. यावर मी बदाम आणि काजूची काप टाकून गार्निशिंग करणार आहे. हे पहा, आपला हलवा तयार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.